जानेवारीला लागवड झालेली आहे.
पंचवीस जानेवारी म्हणजे आज पंचवीस मार्च म्हणजे जवळपास पावणे दोन महिने झालेत म्हणा, बरोबर आहे.
हं. पावणे दोन महिने. दोन. हां.
अं, गणपतराव चव्हाण साहेबांच्या आपण आज गोविंद
गोविंद
गोविंद गणपत.
गणपतराव चव्हाण साहेबांच्या आपण खुदनापूर या क्ष- शिवारामध्ये आहोत आणि त्यांच्या एक अ, दीड एकरचा ऊसाचा प्लॉट आहे आणि त्या प्लॉटमध्ये जवळपास अ, लागवड याची पंचवीस जानेवारीला झालेली आहे.
शेत शेतात हं. पंचवीस जानेवारी. हां.
म्हणजे जवळपास हा पावणे दोन महिन्याचा प्लॉट आहे.
प्लॉट आहे. हो.
तर या प्लॉटची वाढ बघितली तुम्ही तर जवळपास एक टोंगळ्यापर्यंत म्हणजे मांडीपर्यंत आहे म्हणा, बरोबर आहे, टोंगळ्याच्या वरपर्यंत आहे.
टोंगळे आहेत खाली. हं. टोंगळे. हो हो
आणि पानाची साईज पाहिली तर एकदम चिवळी येते, बरोबर आहे.
हो हो हो.
आणि तुम्ही याच्या आधी पण आपल्या ऊसासाठी प्रोडक्ट वापरलेले आहेत.
वा वापरलेले आहेत. वापरलेले.
तर आजची तारीख काय आहे सर?
आज एकोणीस मार्च
एकोणीस.
मार्च, एकोणीस मार्च दोन हजार
मार्च हं. चोवीस.
चोवीस.
चोवीस रोजी आज आमच्या Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीची आम्ही अमेझिंग ॲग्रो बायोकिट आज तुम्हाला देत आहे सर, बरोबर आहे सर.
हो.
आता याला भिजव भिजवणी वगैरे कधी करणार?
ब भिजवणे आज संध्याकाळी करून उद्या त्याला ड्रिचिंग होऊन जाणार.
उद्याला सकाळी ड्रिचिंग करणार तुम्ही, बरोबर आहे?
हा हा. अर्धा तर भिज अर्ध भिजवलेलंच आहे.
तर बरोबर आहे.
हं.
आणि याच्यामध्ये तुमच्या दोन ड्रिचिंग आणि चार फवारण्या होतील, बरोबर आहे.
उद्या. हा हा.
दोन ड्रिचिंग एक पंधरा दिवसाच्या फरकाने आणि आठ आठ दिवसाच्या फरकाने चार फवारण्या.
हं, हं.
तर आजचा प्री व्हिडिओ आहे, जवळपास एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आपण पहिला व्हिडिओ घेतला आहे.
हं. हो
तुमच्याकडून एक चाळीस ते पंचेचाळीस दिवस मागून घेतो मी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये या प्लॉटला रिझल्ट काय आला ते तुमचं मत दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ, बरोबर आहे.
हो. हो ते आण. हो हो. बोला.
तसेच साहेबांचे सहकारी, साहेब तुमचं नाव काय?
विजय चव्हाण.
विजय तानाजी चव्हाण.
विजय तानाजी चव्हाण साहेब हे पण आहेत आणि तसेच आमचा व्हिडिओ शूट करतात.
अजय तानाजी चव्हाण.
सर तुमचं नाव काय?
अजय तानाजी चव्हाण.
अजय तानाजी चव्हाण हे पण आमच्या समोर आहेत, बरोबर आहे. दुसरा व्हिडिओ एक चाळीस पंचेचाळीस दिवसांचा.
हो.
साहेब ऊसाची कंडिशन दाखवा, म्हणजे एवढी वाढ झालेली आहे म्हणा, है ना.
एवढी वाढ झालेली आहे ऊसाची.
फिरवा फिरवा.
संपूर्ण
अग्रवाल, मी Nexus founder Chhatrapati Sambhajinagar company या कंपनी. सर आपलं नाव काय?
गोविंद गणपतराव चव्हाण. राहणार राहणार खुदनापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
गोविंद गणपतराव चव्हाण. राहणार कुठले सर? हा बरोबर आहे. आणि सर आपण या ऊसासाठी औषध वगैरे दिलं होतं, तर या ऊसाची लागवड कधी झालेली आहे?
हो. पंचवीस मार्च.
पंचवीस जानेवारी.
जानेवारी.
पंचवीस जानेवारीला लागवड केलेली आहे आणि औषध आपण तुम्हाला दिलं तर एक एकोणीस मार्चला दिलं होतं आणि त्याचं पहिले ड्रिचिंग फवारणी वगैरे वीस वीस मार्चला तुम्ही केली.
हं, हं, हं. एक एकोणीस. हा. वीस वीस मार्चला. हा.
सर आजची डेट काय?
आज तेवीस मे.
तेवीस मे दोन हजार चोवीस.
चोवीस.
आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं, एकोणीस तारखेला आपण ज्यावेळेस औषध दिलं त्यावेळेस तुमच्या पिकाची कंडिशन कशी होती?
हं. कंडिशन टोंगळे आहेत करा होता.
टोंगळ्याहून खाली होता आणि सगळ्यात महत्त्वाचं फुटवा वगैरे काहीच नव्हता, एक एक सिंगल सिंगल कांड्यांवर आहे, बरोबर आहे.
हा. काय नाही. हा हो. हा.
आणि आज जवळपास तुमच्या लेवलपर्यंत तुमच्यापेक्षा मोठा ऊस आहे, जवळपास सहा फुटा सहा फुटाच्या वर आहे म्हणून, सहा साडेसहा फूट फुटापर्यंत ऊस आहे.
हा हा. सात सात सहा सात. हं.
आणि सर फुटवे मोजायला गेलं तर मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं आपल्या दोन ड्रिचिंग चार फवारण्या झाल्यानंतर याच्यामध्ये फुटव्याची संख्या वाढेल.
हं. हं. हा.
तर तुम्हाला अपेक्षित अशी फुटव्यांची संख्या भेटली का नाही भेटली?
भेटली भेटली.
बरोबर आहे.
हम्म.
वाढ चांगली आहे, काळोखी चांगली आहे आणि सगळ्यात महत्वाचं फुटवे.
हा, वाढ. हा हा.
साहेब जरा जवळ या, फुटवे दाखवा, फुटवे मोजा बरं साहेब.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा,
चौदा पलीकडे
एक चौदा, बरोबर आहे.
चौदा. हा, चौदा फुटी एका.
जवळपास एका ऊसा ऊसाला म्हणा एक चौदा चौदा फुटवे लागलेले आहेत, बरोबर आहे.
हम्म, चौदा. हा हा.
आणि तुम्हाला अपेक्षित तशी वाढ पण भेटलेली आहे, अपेक्षित तसा काळोखी पण आहे, पानाची साईज पण रुंदीला जसं म्हणलं होतं तुम्हाला मी एक चार बोटापर्यंत आहे.
वाढ बी. हा
रुंदी पण बघा तुम्ही, तीन ते चार बोटं आहेत बघा, बरोबर आहे, बरोबर.
हा. हम्म.
तर असा रिझल्ट आलाय सर, तर तुम्हाला अपेक्षित असा रिझल्ट भेटलाय, समाधानीकारक, बरोबर आहे.
भेटलं भेटलं. समा समाधानकारक आहे. हा.
आता तुम्हाला इथून पुढं तुम्हाला किती क्षेत्र आहे पूर्ण ऊसाचं म्हणा, केळीचं म्हणा?
ऊसात आता पाच एकर आहे, केळी आता दोन एकर आणि आता इथून दोन एकर हळद लागवड करायची, त्यालाही वापरायचं आता.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. आपलं औषध जवळपास तुमचं नऊ ते दहा एकरसाठी तुम्ही वापरणार, बरोबर आहे.
टोटल आता वापरणार. हा.
बरं, आता हा सगळा रिझल्ट आलाय, या सगळ्या रिझल्टचं तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
हम्म, हम्म. आजूबाजूला सांगितले ना, आता घेणार होता ते बी.
बरोबर आहे.
हा, स्वतःहून विचारायला लागले.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आमच्या कंपनीचं काम करायला तयार असेल, बरोबर आहे, चालतंय.
हा हा. हो हो.
तर असा अपेक्षित रिझल्ट म्हणजे साहेबांना जशी अपेक्षा होती त्याहून चांगला रिझल्ट आलाय. आज जवळपास तारीख म्हणले तुम्ही तेवीस मे दोन हजार चोवीस, म्हणजे जवळपास कालावधी दोन महिने दोन महिने तीन दिवस झालेले.
हम्म, हम्म. दोन महिने झालेले. हा, पहिले.
दोन महिने तीन दिवसामध्ये एवढा रिझल्ट. टोंगळ्याच्या खालचा ऊस एकदम जवळपास सहा साडेसहा फुटापर्यंत वाढलेला आहे.
हा.
पानाची साईज चांगली आहे, फुटव्याची संख्या चांगली आहे,
गेल्या वर्षी याच्या याच्याच ऊसाला वापरलं होतं आपण.
खालचं
बरोबर,
हा, गेले.
ते मस्त नंबर एक आला, शहाण्णव टन झाला ना मग.
चालतं. आणि तसेच आमच्यासोबत आमचे सहकारी सर, आपलं नाव काय?
विजय परशुराम चव्हाण.
विजय परशुराम चव्हाण साहेब पण आहे. साहेब आपलं नाव?
कन्हैया गोविंद अडकिने.
कन्हैया गोविंद अडकिने. आणि आमचा व्हिडिओ शूट करतायत साहेब, आपलं नाव?
सुदर्शन चव्हाण. सुदर्शन.
सुदर्शन चव्हाण हे पण आहेत. चालेल सर, धन्यवाद सर, धन्यवाद. कंडिशन.